सविता पोळके, आपण पाहतात Publicraj News. Chhatrapati Sambhajinagar Subhedari guest house येथे देवगिरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक करून खोटे आश्वासन देऊन घेतलेल्या जमिनीची विक्री तत्काळ थांबविण्यात यावी व संचालक मंडळ, बँक, शासकीय अधिकारी आणि खरेदी करणाऱ्यावर ईडी मार्फत चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावी, अशी मागणी कर्जदार जमीनदार बचाव संघर्ष पार्टी बाळासाहेब हंगारे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. जाणून घ्या त्यांची प्रतिक्रिया.
त्यामध्ये मला सांगायचं काम आहे की मी कर्जदार जामीनदार बचाव संघर्ष पार्टीमध्ये मराठवाडा महासचिवपदी काम करतो आणि महाराष्ट्रभर आमची पार्टी संघटना जी काम करते कर्जदाराच्या भूमिकेमध्ये, शेतकऱ्यांच्या भूमिकेमध्ये, या सर्वांसाठी लढा महाराष्ट्रभर आम्ही करत आहोत. त्याच उद्देशानं ज्या या अठ्ठावीस येणाऱ्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य आक्रोश मोर्चा आमचा होणार आहे, तो डी आर टी कोर्टाच्या समोर होणार आहे. आणि या डी आर टी कोर्टाने ज्या न्यायव्यवस्थेने शेतकऱ्यांना कसं लुटलेलं आहे, कशा पद्धतीनं संगनमतानं लुटून आले लुटण्यात आलेलं आहे, हे आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. आता सर्व पत्रकार बांधवांना सांगत येते की देवगिरी साखर कारखाना हा एकोणीसशे एक्क्याण्णव साली स्थापित करण्यात आलेला होता. त्यांनी सावंगीमधल्या जमीन, शेतकऱ्यांची वीस एकर जमीन, ही जमीन त्यांनी विकत घेण्यात आली आणि विकत घेताना शेतकऱ्यांना सांगण्यात आलं, खोटे आश्वासन देऊन ती जमीन विकत घेण्यात आली की तुमच्या जमीन आम्ही घेतोय, त्या जमिनीमध्ये आम्ही तिथं कारखाना उभारणार आहोत आणि या कारखाना उभारून इथं तुमची रोजगार निर्मिती होईल, रोजगार निर्मितीतून तुमच्या मुलांना, तुमच्या सर्व इथल्या शेतकऱ्यांना इथं रोजगार मिळण्यात येईल. रोजगार तर मिळाला नाही, परंतु त्या कारखान्याची जी नावे घेतलेली जमीन म्हणजे देवगिरी साखर कारखान्याच्या नावे घेतलेली जमीन बँकेकडे गहाण ठेवून त्याच्यावर कर्ज काढण्यात आलं. आता कर्जाची रक्कम ही मिळालेल्या माहितीनुसार तीन कोटी सत्तेचाळीस लाख रुपये आहे आणि त्याचा ज्या टायमाला जो कर्ज काढण्यात आलेलं होतं, आताच्या दोन हजार तेवीस पर्यंत त्याचा जो व्याजदर व्याज झालेला आहे तेहतीस कोटी रुपये. आता या तेहतीस कोटी प्लस या तीन सत्तेचाळीस ह्या गोष्टीचा अमाऊंट कुठेतरी तुम्हाला कुठेतरी काहीतरी शासनाने डी आर टीने आपल्या कुठे ठेवलेला आहे, परंतु शेतकऱ्यांकडनं घेतलेली जमीन ही एक काळी मोल मोलमध्ये घेतलेली आहे, बंदी मोलमध्ये घेतलेली आहे आणि कुठेतरी याचा लिलाव करून डी आर तसेच साखर कारखान्याच्या जे संचालक मंडळ आहे यांच्या संगनमताना करून ती जमीन लिलाव करण्यात आली. त्या लिलावाचे अमाऊंट चौऱ्याऐंशी कोटी रुपये ठरण्यात आलेले आहे. आलेल्या माहितीनुसार विचार करा, दमडी मोल जी शेतकऱ्यांची जमीन शेत साखर कारखान्याच्या नावे घेतलेली आणि ती आज चौऱ्याऐंशी कोटी रुपयांनी ती लिलाव करत आहे, म्हणजे विकण्यात येत आहे. येणाऱ्या ह्या एकतीस तारखेला त्याचं त्याची सेल डीड होणार आहे, खरेदी विक्री होणार आहे. त्या अनुषंगाने हा जो आपला अठ्ठावीस तारखेला भव्य आक्रोश मोर्चा जो कर्जदार जामीनदार बचाव संघर्ष पार्टी आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब हंगरगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. त्याचं जे आयोजक सर्व कर्जदार जामीनदार बचाव संघर्ष पार्टी आहे, तसेच मी मराठवाडा महासचिवपदी या पार्टीमध्ये काम करतोय, याचं नेतृत्व सध्या मी ते करत आहोत. आज काही बाळासाहेब हंगरगे जे आपले प्रदेशाध्यक्ष आहेत ते काही कारणास्तव त्यांची आज उपस्थिती राहिली नाही, त्याबद्दल पत्रकार साहेबांची मी क्षमा मागतो. आता दुसरी गोष्ट अशी की या ज्या जो खरेदी विक्री व्यवहार आहे जो डी आर टीच्या माध्यमातून होत आहे त्याला स्थगिती करण्यात यावा, ही आमची मागणी अठ्ठावीस तारखेला राहणार आहे. त्याच्यातल्या त्याच्यात अजून शेतकऱ्यांना जी जमीन घेतलेली होती आश्वासन खोटे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची जमीन ही परत शेतकऱ्यांना देण्यात यावी, यासाठी हा आमचा आक्रोश मोर्चा अठ्ठावीस तारखेला काढण्यात येणार आहे.
बरं, आता सध्याला कोणा ताब्यात आहे जमीन?
आता सध्या जी जमीन आहे डी आर टी कोर्टाच्या ताब्यात आहे, बँकेने त्यांच्याकडे सोपून दिलेले आहे. हे बँकिंग क्षेत्रातलं डी आर टी एक कोर्ट आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं, राजकीय पुढारी कोण खरेदू शकतो हा जमीन? ते आता
आता याची चौकशी आम्ही जे आमच्या निवेदनातून करतोय, निवेदनातून आम्ही दर्शवत आहे की याची ईडी चौकशी करण्यात यावी, ईडीच्या मार्फत ही चौकशी करण्यात यावी, हा खरेदी करणार आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा.
कोण आहे त्याच्या मागं असं तुम्हाला शंका आहे?
हे आम्हाला अजून ठाऊक झालेलं नाही.
नाव?